नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. धोकादायक इमारती रिक्त करण्यासाठी तसेच आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांच्या व्यवस्थेसाठी प्रमाणित कार्यपद्धती तयार करण्याचे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी शुक्रवारी दिले आहेत. तसेच नैसर्गिक आपत्ती निवारण आणि नागरिकांच्या जीवितहानी टाळण्याच्या दृष्टिकोनातून 15 एप्रिलपासून अनधिकृत बांधकामे हटवण्याची मोहीम पुन्हा सुरू करण्याच्या सूचनाही राव यांनी केल्या आहेत. महापालिका आयुक्त सौरभ राव हे प्रत्येक प्रभाग समिती कार्यालयात भेट देऊन तेथील कार्यपद्धती जाणून घेत आहेत. या उपक्रमात शुक्रवारी आयुक्त राव यांनी मुंब्रा आणि दिवा या दोन प्रभाग समितीची माहिती घेतली. मुंब्रा प्रभाग समिती कार्यालयात झालेल्या या बैठकीस अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, परिमंडळ 1चे उपायुक्त मनीष जोशी, सहाय्यक आयुक्त मुंब्रा बाळू पिचड, सहाय्यक आयुक्त दिवा अक्षय गुडदे तसेच सर्व वरिष्ठ अधिकारी आणि विभाग प्रमुख उपस्थित होते. गेल्या 15 महिन्यात मुंब्रा भागात अनधिकृत बांधकामांची संख्या 40 होती. त्यापैकी 8 इमारती पाडण्यात आल्या आहेत, तर 14 इमारती पाडण्याची कार्यवाही सुरू आहे, तर 18 इमारतींमध्ये कुटुंब राहत आहेत. मुंब्रा येथील जुन्या आणि मोडकळीस आलेल्या इमारतींची संख्या मोठी आहे. त्यात अतिधोकादायक 6 इमारती आहेत. त्यापैकी 4 इमारती रिकाम्या असून 2 अजूनही व्याप्त आहेत. 100 धोकादायक इमारती असून त्यातील 8 इमारतींची दुरुस्ती झाली आहे. 23 इमारतींचं स्ट्रक्चरल ऑडिटचा अहवाल आला असून त्या दुरुस्त करण्यासाठी नोटिसा देण्यात आल्या आहेत. तर 57 इमारतीचे दुरुस्ती काम संथ गतीनं सुरू आहे, तर 9 ठिकाणी काम सुरू झालेलं नाही आहे. 3 इमारती रिक्त करण्यात आल्या आहेत. तसेच 350 इमारतींची त्या व्याप्त असतानाच दुरुस्ती करायची आहे, तर 884 इमारतींची किरकोळ दुरुस्ती आवश्यक आहे. मुंब्रा येथील एकूण 66 धोकादायक इमारतीबाबत तातडीनं निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. या इमारतींची सहाय्यक आयुक्त आणि कार्यकारी अभियंता यांच्या टीमने तातडीनं पाहणी करावी असे निर्देश आयुक्त राव यांनी बैठकीत दिले आहेत. ज्या इमारतींचं स्ट्रक्चरल ऑडिटचा अहवाल परस्पर विरोधी आला आहे त्या इमारतींची पाहणी ते दोन्ही स्ट्रक्चर ऑडिटर आणि महापालिकेने नियुक्त केलेलं त्रयस्थ ऑडिटर यांनी संयुक्तपणे करून अहवाल द्यावा. येत्या काही दिवसात ही कार्यवाही पूर्ण करावी असंही आयुक्तांनी स्पष्ट केलंय. जे स्ट्रक्चरल ऑडिट दिशाभूल करणारा अहवाल देतील त्यांच्यावर जबाबदारी निश्चित करून कारवाई करण्यात येईल असंही आयुक्तांनी स्पष्ट केलंय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार येत्या पावसाळा हा नेहमीपेक्षा वेगळ्या थाटणीचा असण्याची शक्यता आहे. कमी काळात मोठा पाऊस असे त्याचं स्वरूप असू शकेल, त्याची वारंवारताही अधिक असेल. हे लक्षात घेऊन आपत्कालीन व्यवस्थापन करावे लागणार आहे. त्यामुळे विशेष करून मुंब्रा भागात पर्यायी निवास व्यवस्था, भोजन व्यवस्था, वाहतूक व्यवस्था यांचे तपशिलावर नियोजन करावे. त्यासाठी स्वतंत्र नोडल अधिकारी नियुक्त करावा. स्वयंसेवी संस्थांचं नेटवर्क, खाजगी बांधकाम व्यावसायिकांची यंत्रसामुग्री याची माहिती घ्यावी. काळजी घेणं आणि तत्काळ प्रतिसाद देणं हे आपल्या हाती आहे, ते आपण काटेकोरपणे करावं असंही आयुक्तांनी सांगितलंय.
ठाण्यात भक्तिमय वातावरणात माता की चौकी. धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या चैत्र नवरात्र उत्सवात सिंधी भजन संध्येला भाविकांचा उदंड प्रतिसाद. जय माता दी, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है यासह मायलेक आणि पितृसंस्कृती जपणाऱ्या विविध हिंदी व मराठी भजनांच्या माध्यमातून कोपरीतील चैत्र नवरात्र उत्सवात शुक्रवारी रात्री भक्तिमय व प्रसन्न वातावरणात माता की चौकी हा सिंधी भजन संध्येचा कार्यक्रम पार पडला. सायंकाळी देवीची सांगरसंगीत महाआरती करण्यात आली. या प्रसंगी मिसेस मुख्यमंत्री लता एकनाथ शिंदे, शिवसेनेचे पदाधिकारी प्रकाश कोटवानी या आदींसह शिवसेना पदाधिकारी व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सवामध्ये सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञ सुरू आहे. या महायज्ञाच्या चौथ्या दिवशी उल्हासनगर येथील प्रसिद्ध गायक कमलेश कपूर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी माता की चौकी कार्यक्रम सादर केलाय. माता राणीच्या उदो उदोसह शिवशंकर तसेच झुलेलालच्या भजनांना असंख्य भाविकांनी भक्तिभावपूर्ण दाद दिली आहे. सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञानिमित्ताने मातेचा विशेष दरबार सजवण्यात आला होता. कमलेश कपूर यांच्या प्रत्येक भजनावर वातावरण प्रसन्न होऊन माता राणीचा भाविकांकडून जय जयकार करण्यात आला. तर अनेक भाविकांनी तल्लीन होत मातेच्या आराधनेबरोबरच ठेकाही धरलाय. एकवीरा आई तू डोंगरावरी, लल्लाटी भंडार, आई भवानी तुझ्या कृपेने, जय देवा श्री गणेशा या गीतांनीही भाविकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. तर कार्यक्रमाची सांगता माता राणीचा प्रसाद वाटप करून झाली आहे.
हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा. हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित चैत्र नवरात्र उत्सव 2024 अंतर्गत समाजात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या स्त्री व पुरुष यांना नवदुर्गा व नवरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित चैत्र नवरात्र उत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. दररोज देवीची विधिवत पूजा करून सेवा केली जाते. अनेक भाविक मोठ्या संख्येने येथे उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतात. या उत्सवाच्या चौथ्या दिवशी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतलंय. यावेळी ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई, हेमंत वाणी हे उपस्थित होते. या प्रसंगी माजी खासदार राजन विचारे यांच्या हस्ते उपस्थितांचा सत्कार करण्यात आलाय.
खासदार राजन विचारे हे अनेक वर्ष इथे देवीच्या उत्सवाचं आयोजन करतात. दरवर्षी मी इथे येत असतो. विशेष करून नेमका देवी संपली की इलेक्शनचे, ठाण्यातले इलेक्शनचे वार, म्हणजे ठाण्यातले इलेक्शनचे वारे वाहूच लागले.
पण राजन विचारांपुढे उमेदवारच मिळत नाही, हे जरा देवीसमोर बोलताना मला आनंद होतोय. देवीचा आशीर्वाद त्यांच्या मागे आहे असं दिसतंय. पण त्याचबरोबर त्यांचा काम, त्यांचा लोकसंपर्क, वेळेवर धावून जाण्याची त्यांची पद्धती ही लोकार्षक आहे. लोकांना या गोष्टीचं आकर्षण आहे, लोकांना या गोष्टीचं अप्रूप आहे. एकीकडे मोठे मोठे राजनेते आपले मोबाईल बंद करून बसतात, त्याच वेळेस राजन विचारे तरी फोन उचलतात, नाही तर त्यांचा पीएचं नाव काय? गणेश. हा तरी फोन उचलतो, म्हणजे संपर्क होतो. त्यामुळे मला वाटतं की उद्धव साहेबांनी अतिशय योग्य उमेदवाराची त्या काळात निवड केली होती आणि हा देवीचा जसा भक्त आहे तसा तो उद्धवजींचा पण भक्त आहे आणि एकनिष्ठ भक्त आहे. निष्ठेपासून त्यांनी पलायन केलं नाही. संकट समोर होती, अनेक ठिकाणी अडचणी समोर होत्या, पण ह्या सगळ्यांना सामोरे जात मी माझ्या नेत्याशी गद्दारी करणार नाही, निष्ठेने त्याच्या मागे उभं राहीन. संख्येने किती आहेत हे न मोजता परत एकदा ताकदीने हीच बाळासाहेबांची शिवसेना आहे हे दाखवत तिला महाराष्ट्रात मोठं करू आणि परत एकदा शिवसेनेचं नाव विधानसभेवर झळकू या ईर्ष्येने जी महाविकास आघाडी कामाला लागली आहे ते आमचे उमेदवार आहेत राजन विचारे. आणि प्रचाराची हे आहे. आता काय देवीकडे आलोय तरी देवीकडे प्रार्थना हीच केली आहे की कमीत कमी 3 लाखांनी राजन विचारे विजयी होऊ दे. त्यामुळे ते देवीकडे घातलेलं गाऱ्हाणं देवीने कबूल करावं, राजन विचारेंना निवडून द्यावं आणि महाराष्ट्रातनं कमीत कमी 30 खासदार लोकसभेमध्ये महाराष्ट्राच्या जनतेला ह्या राजकारणाचा उभं आलाय. ही जे फोडाफोडीचं राजकारण झालं, हे जे पक्ष मोडण्यात आले, ही महाराष्ट्राची राजकीय संस्कृती नाही, ही राजकीय विकृती झाली आणि या विकृतीचा सर्वनाश करायचा हे जनतेने ठरवलंय. कुठल्याही पक्षाच्या हातात आता राजकारण राहिलेलं नाही. जनतेने आता हे स्वतःच्या ताब्यात घेतलंय. हे मतदान जे होईल ते जनतेचं उत्स्फूर्त मतदान होईल आणि ह्या मतदानात पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये एक नवचित्र दिसेल आणि ते महाराष्ट्राच्या भल्यासाठी असेल.
या चैत्र नवरात्र उत्सवाच्या चौथ्या दिवशी ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर परिसरात सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे स्त्री आणि पुरुष यांचा नवदुर्गा व नवरत्न पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलाय. यावेळी आनंद चॅरिटेबल ट्रस्टचे विविध पदाधिकारी उपस्थित होते.
मी प्रोफेसर डॉक्टर विमुक्ता राजे, जोशी बेडेकर कॉलेजमध्ये आहे मास मीडिया डिपार्टमेंटला आणि ठाण्यातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मंडळींचा आनंद चॅरिटेबल ट्रस्ट दखल घेऊन त्यांच्या कामाचं जे काही स्वरूप आहे ते सगळ्यांपर्यंत पोहोचवतं, ह्याच्याबद्दल सर्वप्रथम खूप आनंद झाला. कारण प्रत्येकजण आपापल्या ट्रॅकवर काम करत आहे, पण ते सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी खरे रत्नपारखी लागतात. ते रत्नपारखी म्हणून आपल्याला हा ट्रस्ट काम करताना दिसतोय आणि मला अगदी मनापासून असं वाटतं की हा या नवरात्रात मिळालेला देवीचाच आशीर्वाद आहे. त्याबद्दल या आनंद चॅरिटेबल ट्रस्टचं मनापासून धन्यवाद, आभारी.
सर, फार छान. ठाणा हे एक संस्कृती आणि परंपरा जपणारे आपण सगळे ठाणे महानगरवासीय. खरं म्हणजे या ठिकाणी हा जो उत्सव साजरा होतो हा एक प्रकारचा अनुपमेय सोहळा असतो. हा नुसता उत्सव नसतो, देवीचा उत्सव नसतो, पण इथे येणारा प्रत्येक जण या देवीसाठी येतो आणि एक उत्सव सोहळा साजरा करण्यासाठी येत असतो. या रंगमंचावर, या व्यासपीठावर हे पुरस्कार घेण्याचं स्वप्न इथल्या प्रत्येक योग्य अशा ठाणे महानगरवासियाचं असतं. पण प्रत्येक वर्षी आपल्याला हे मिळेल की नाही माहीत नसतं, पण ज्याला मिळतं त्याला आपलं स्वप्न पूर्ण होतं. कुठेतरी आपण पाहत असतो की कोणाला तरी गेल्या वर्षी मिळालं, त्याच्या गेल्या वर्षी मिळालं, हा मला का मिळू नये? कारण प्रत्येकाकडे ही कसब आहे, ही कला आहे, अष्टसिद्धी आहेत. आज जरी नवरात्र आपण इथे नवरत्न किंवा नवदुर्गा पुरस्कार घेत असलो, देत असलो, तरी अष्टसिद्धी प्राप्त इथे होते आणि त्यानंतर हा पुरस्कार इथे दिला जातो. पण एक भरून येतं, एक गदगदून येतं की भावनाशील होतो आपण की हा पुरस्कार हा देवी मातेच्या प्रांगणात चक्क देवीचं प्रतिमा देऊन ती आपण आपल्या घरी नेतो, त्याची स्थापना करतो आणि नुसतंच इथला स्थापना नव्हे तर आपल्यातल्या आतल्या कलागुणांचे आणि जे जे काही इथे जे पुरस्कार दिले गेले हा प्रत्येकाचा एक वेगळा वेगळा आयाम आहे, हे प्रत्येकाची वेगळी वेगळी सिद्धी आहे आणि ती इथे प्राप्त होऊन त्यांना या ज्युरीजतर्फे हा पुरस्कार दिला जातो. मी सर्व ज्युरींचे आभार मानतो, आयोजकांचे आभार मानतो, आपलेही आभार मानतो. इथे थांबतो. वंदे मातरम.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.